हॅलो स्टुडंट्स, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत इयत्ता 8वी NMMS. पहा, ही प्रश्नपत्रिका आहे 22 डिसेंबर 2024, म्हणजेच आज झालेली प्रश्नपत्रिका आहे. याच्यामध्ये आपण शालेय क्षमता चाचणीमध्ये गणिताचे प्रश्न उत्तर पाहणार आहोत. मित्रांनो, गणिताचे जे उत्तर आहेत ते उत्तर मी तुम्हाला इथं काढून दाखवणार आहे. मित्रांनो, चला तर पाहूया. मित्रांनो, जर पहा, याच्यामध्ये आपला जो गणित स्टार्ट झालेला आहे प्रश्न क्रमांक 71 71पासून मॅथमॅटिक्स सुरुवात झालेला आहे. इकडल्या साईडला मराठीमधून आहेत, इकडल्या साईडला इंग्लिशमधून प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न काय म्हणतो पहा, सोबत आकृतीत रेषा AB रेषा DE समांतर दिलेल्या आहेत. पहा, हे AB त्याच्यानंतर DE हे रेषा दोन काय आहेत, समांतर दिलेल्या आहेत. तर दिलेल्या माहितीवरून कोन DCBचे माप किती, म्हणजे ही DE line आणि AB line हे पॅरलल दिलेले आहेत. या दोघांच्या इन्फॉर्मेशनवरून आपल्याला अँगल काढायचा आहे DCB. DCB म्हणजेच हा अँगल आपल्याला फाइंड करायचा आहे. हा अँगल किती आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर आता हे DCB जर काढायचं असेल तर आपण काय करूया, ह्या सीपासून एक आपण काय करूया, एक पॅरलल लाईन काढूया. आपण एक काय करूया, पॅरलल लाईन ड्रॉ करूया. ह्या सीपासून एक आपण पॅरलल लाईन ड्रॉ केला. जर आपण इथून पॅरलल लाईन ड्रॉ केला तर हे तिन्ही बी लाईन एकमेकाला पॅरलल होतात. तर पहा मित्रांनो, समजा आपण सुरुवातीला ही लाईन आणि ही लाईन दोन लाईनी पॅरलल सपोज केलो आणि ही जर ट्रान्सव्हर्सल असेल तर हा अँगल आणि हा अँगल अल्टरनेट अँगल असतात. हा जर 50 असेल तर हा बी किती असणार आहे, 50च असणार आहे. हा बी किती असणार आहे, 50 असणार आहे. कधी हे दोन लाईनी पॅरलल असतील तर ही काय असणार आहे आपले ट्रान्सव्हर्सल आणि हा अँगल 50 50 म्हणजे 50चा असणार आहे. आता खाली पहा, आता आपण काय करूया, ही लाईन आपण ड्रॉ केलेली, त्याच्यानंतर खालची ही लाईन, हे दोन लाईनी पॅरल आहेत. हे दोन लाईनी जर पॅरल असतील तर ही आपली ट्रान्सव्हर्सल होते. जर ही ट्रान्सव्हर्सल असेल तर हा जो अँगल आहे मधला, हा अँगल आणि हा अँगल, हे दोन अँगल काय होतात, इंटिरियर अँगल होतात. आणि हे दोन इंटिरियर अँगलचं सम किती असते, 180 असते. तर हा अँगल आपल्याला माहीत नाही, पण हा अँगल माहीत आहे. समजा हा अँगल जर आपण एक्स सपोज केला तर ही अँगल, हा अँगल आणि हा अँगल 180 असतात. म्हणजेच कसं, x plus 110 is equal to किती असते, 180. तर ह्या प्रकारे आपण एक्सची व्हॅल्यू काढू शकता. एक्स is equal to हे तिकडे जाऊन काय होते, मायनस, म्हणजे 180 मायनस हे 110. जर आपण 180मधून 110 जर मायनस केलो तर किती उरते पहा मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण मायनस केलो तर याच्यामध्ये आपल्याकडे 70 उरतो. किती उरतो, 70. म्हणजेच हा एक्स अँगल किती भेटला आपल्याकडे, 70 भेटलेला आहे. हा एक्स अँगल 70 भेटला आणि हा छोटा अँगल 70 आहे, हा छोटा अँगल 50 आहे. पण आपला प्रश्नामध्ये काय विचारलं, DCB म्हणजे DCB म्हणजे DCB हा मोठा अँगल काढायला सांगितला, हा मोठा. तर हा मोठ्या अँगलचे दोन छोटे छोटे अँगल माहीत झाले. हा अँगल 50 आहे, हा अँगल 70 आहे. म्हणजे आपण दोघांचं सम करूया, एक 50 आहे, एक 70 आहे. दोघांचं सम केलं तर 0, हे किती होते 12. म्हणजेच हा टोटल अँगल कितीचा होणार आपला, 120चा होणार आणि ऑप्शन नंबर 122 हे बरोबर उत्तर असणार आहे. चला आपण याच्यानंतरचा प्रश्न पाहूया. याच्यामध्ये काय विचारलं, खालीलपैकी कोणत्या त्रिकोणात शिरोलंब संपात बिंदू हा त्या त्रिकोणाचा शिरोबिंदू असतो. खूप सोपा प्रश्न आहे. याच्यामध्ये काटकोन असतो. आता आपण इंग्लिशमध्ये वाचूया, थोडंफार मराठीमध्ये मला कळत नसल्यामुळे, इंग्लिशच असल्यामुळे थोडं इंग्लिशमध्ये तुम्हाला सांगतो याचं आन्सर काय असते ते, कसं असते ते. तर पहा, from the following triangles which triangle has its orthocentre as the vertex of that triangle. म्हणजे खालीलपैकी कोणत्या ट्रँगलमध्ये त्यांचं जे ऑर्थो सेंटर आहे ते त्या ट्रँगलचं वर्टेक्स जागीच येतो असं विचारलं. तर तो आहे मित्रांनो राईट अँगल ट्रँगल. हे खूप इझी प्रश्न आहे. तुम्ही राईट अँगल जर काढलात आणि त्याचं ह्या राईट अँगलचं जर तुम्ही ऑर्थो सेंटर काढला तर तो ऑर्थो सेंटर कुठे येतो, वर्टेक्सवर येतो. ह्या कोणत्या तरी एका वर्टेक्सवर येतो मित्रांनो, म्हणून ह्याचं उत्तर आहे राईट अँगल ट्रँगल. त्याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न काय विचार, मी मराठी आणि इंग्लिश दोन्हीमधून सांगणार आहे मित्रांनो. तर पहा ह्याच्यामध्ये काय विचारलं, हा पहा, हा किती इझी प्रश्न आहे. ह्याच्यामध्ये विचारलेला आहे की खालीलपैकी कोणत्या चौकोनाचे कर्ण परस्परांना लंब नसतात. परस्परांना लंब नसतात म्हणजे कोणत्या चौकोनाचे, एक क्वाड्रिलेटर दिलेला आहे, म्हणजे चौरस आहे, याचं उत्तर तर चौरस आहे. म्हणजे चौरस म्हणजे काय असतो, रेक्टँगल. रेक्टँगल कसा असतो पहा मित्रांनो, अपोजिट साईड इक्वल असतात. आता हे अपोजिट साईड आपण काय केलं, इक्वल घेतला. तर अपोजिट साईड जर इक्वल घेतला तर याचे आपण काय करूया, कर्ण म्हणजे डायगोनल्स, रेक्टँगलचे डायगोनल्स म्हणजे रेक्टँगलचे हे डायगोनल्स हे मध्ये असतात असं. त्याच्यानंतर हे असते हे मध्ये. मग हे जर दोन साईड अपोजिट साईड इक्वल असल्यामुळं, अपोजिट साईड इक्वल असल्यामुळं हे जे डायगोनल आहेत ते 90 डिग्रीमध्ये बसत नाहीत मित्रांनो, 90 डिग्रीमध्ये बसत नाहीत. जर तुम्ही त्याच जागी तुम्ही जर काढलात दुसरं हे जर काढला तुम्ही, सॉरी ह्याचं उत्तर चौरस नाही, हे चौरस तिथं बसतो मित्रांनो, हे याचं आयात आहे, हे रेक्टँगल आहे. ऑप्शन इंग्लिशमध्ये पहा मित्रांनो, थोडं इंग्लिशमध्ये मराठीमध्ये मला कन्फ्यूज होत आहे. याचं उत्तर आपलं रेक्टँगल आहे. म्हणजे त्यांनी काय विचारलं, ह्या क्वाड्रिलेटरपैकी कोणतं असं क्वाड्रिलेटर आहे की त्यांचे जे डायगोनल्स आहेत ते डायगोनल्स, हे बघा, which quadrilateral does not have its diagonals perpendicular to each other. म्हणजे एक हे तिन्ही पण क्वाड्रिलेटर आहेत, याच्यापैकी कोणत्या डायग्राममधले डायगोनल्स एकमेकावर परपेंडिक्युलर होत नाहीत. तर हे डायग्राम आहे रेक्टँगल. म्हणजे रेक्टँगल असा असतो, अपोजिट साईड आपले इक्वल असतात, अपोजिट साईड काय असतात, इक्वल असतात. पेन दुसरी घेतो पहा मित्रांनो, हे अपोजिट साईड कसे असतात आपले, इक्वल असतात. अपोजिट साईड इक्वल असल्यामुळं जर आपण ह्याच्यावरून जर डायगोनल जर काढला, अशी डायगोनल जर काढला तर हे जे डायगोनल आहेत ते परपेंडिक्युलर नसतात मित्रांनो, परपेंडिक्युलर नसतात. पण तुम्ही जेव्हा स्क्वेअर काढता, स्क्वेअर कसं असते, स्क्वेअर म्हणजे चौरस, इथं होतं पहा मित्रांनो, थोडं मिस्टेक झालं होतं, याचं उत्तर आयत आहे. स्क्वेअर म्हणजे असं चारी बाजू समान असतात, चारी बाजू समान असल्यामुळं आपण जर ह्याला असं परपेंडिक्युलर काढलो, हे डायगोनल जर काढलो तर ह्याचे डायगोनल कसे असतात, 90चे असतात. तर प्रश्न विचारले की कोणाचे 90चे नसतात, तर हे आयातचे नसतात मित्रांनो, रेक्टँगलचे हे 90 डिग्री होऊच शकत नाही, म्हणून याचं उत्तर 4 आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न 74चा, थोडं मराठी आणि इंग्लिशमध्ये सांगत आहे कारण मराठीमध्ये जास्त जमत नसल्यामुळे मी थोडं इंग्लिशचा वापर करत आहे. तर याच्यामध्ये पहा, ट्रायंगल ABC व ABD हे बाबा कसोटीनुसार एकरूप होण्यासाठी आणखी किती माहिती देणे आवश्यक आहे. तर पहा, हा जो ट्रायंगल आहे ABC and दुसरं ट्रायंगल आहे आपलं ABD. हे दोन बाबा कसोटी म्हणजेच काय असते, बा नंतर को, बाबा नाही देतं, बा को को आहे, बा को नंतर को, म्हणजे एक बाजू समान असली पाहिजे, दोघांमधले दोन एक एक कोन समान असले पाहिजे, दुसरे कोन बी समान असले पाहिजे. म्हणजेच इंग्लिशमधून साईड अँगल साईड हे टेस्टवरून हे दोन अँगल जर कॉन्ग्रंट होत असतील तर अजून किती माहिती आवश्यक आहे इथं ऑप्शनमध्ये दिलं. तर आता याच्यामध्ये पहा मित्रांनो, आपण ह्या दोन ट्रायंगल पाहूया. इथं पहा ABC, पहा ABC हा ट्रायंगल आहे, हा अँगल आहे, हा ट्रायंगल इकडला ABC. त्याच्यानंतर ABD आहे इथं ABD. तर पहा ABD हा ट्रायंगल आहे टोटल. तर याच्यामध्ये जर बघितलं तर हे जे AB आहे, AB common side दोघांमध्ये आहे, म्हणजे यसवालं बावालं बाजूवालं समाप्त झाले, माहिती पुरेशी आहे. त्याच्यानंतर दोघांमध्ये एकतर दोन कोन काय पाहिजे, समान पाहिजे. तर एक कोन घेऊया आपण सुरुवातीला, हा कोन. तर पहा इकडं C कोन, इथं दोन रेषा आहेत, इकडे बी दोन रेषा आहेत, म्हणून कोन कोन पण काय झाले आपले बरोबर झाले. फक्त आता याच्यामध्ये एक कोन पाहिजे आणि याच्यामध्ये करस्पॉन्डिंग कोन पाहिजे, फक्त कोन कोन समान पाहिजे. तर बाजू तर संपली. इथं पहा बाजू दिलं म्हणजे हे ऑप्शन येणार नाही, इथं पण बाजू दिलं हे ऑप्शन येणार आहे. पहा इथं कोन आहेत, इथं कोन आहेत, पण इथं जर बघितलं तुम्ही तर हा चौथा जर बघितला CBD, पहा कुठं आहे CBD, म्हणजे हे असं बाहेरचं कोन सांगितलं, बाहेरचं कोन आपल्याला इथं नाहीच, कारण हे दोन ट्रायंगल आहे त्याच्यामधले कोन पाहिजे. तर तिसरा ऑप्शन पहा ABC, पहा ABC म्हणजे हा कोन, हा अँगल, त्याच्यानंतर इथं कॉन्ग्रुएंट आहे, नंतर कोन कोन ABD, पहा ABD हा कोन इथं काय दिलं, कॉन्ग्रुएंट दिलेला आहे, एकरूप दिलेला आहे, म्हणजेच हे बी काय झाले आपले कोको समान झाले, म्हणजे हे बाजू बाजू समान झाली कॉमन बाजू असल्यामुळं. हे कोन कोन तर त्यांनी दिलेलेच आहे दोन रेषा, आणि अजून एकच कोन आपल्याला समान करायचं होतं, त्याच्यामध्ये हे इकल बी इकल बी इथं दिलेलं आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 आपलं बरोबर असणार आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, हा 75वा प्रश्न, ह्याच्यामध्ये एका वस्तूवर 7% सूट दिल्यास ग्राहक ती वस्तू 3813 रुपयास मिळते, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? तर आता ह्याच्यामध्ये हे जे प्रश्न आहे, हे प्रश्न मी माझ्या मेथडनं सॉल्व केलेला आहे. तर हे मेथड दाखवतो आणि याचं उत्तर तर हे येणार आहे. तर मेथड काय आहे पहा मित्रांनो, माझी मेथड आहे पहा, नवीन किंमत बरोबर आपण काय केलं, जुनी किंमत नवीन किंमत बरोबर काय घ्यायची, जुनी किंमत आणि गुणिले इथं सूट म्हणलं ना, सूट म्हणलं तर आपल्याला काय करायचं आहे, 100मधून 7 मायनस करायचं आहे. तर किती होतात, 100मधून 7 मायनस केले तर 93 होतात, भागिले काय करायचं त्याला 100 करायचं. जर समजा सूट म्हणलं तर सूट जर 10% असेल तर इथं 90 लिहिलो असतो, भागिले 100 केलो असतो. सूट जर 60% असली तर इथं 60 मायनस केलं असतो, 40 लिहिलो असतो आणि 100 लिहिलो असतो. जेवढी सूट आहे तेवढं 100मधून मायनस करायचं आणि खाली 100 लिहायचं. आता हे झालं आपलं सूत्र आहे, माझ्याकडे आहे ती ट्रिक आहे. तर इथं पहा, इथं काय म्हणले, 7% सूट दिल्यास ग्राहकास ती वस्तू किती रुपयाला मिळते, 3813 रुपयाला मिळते. सूट देण्याच्या अगोदर जी संख्या किंमत होती ती आपली काय होती, ती होती आपली जुनी किंमत. आता ही कोणती झाली आपली नवीन किंमत. ही नवीन किंमत आहे ना, सूट दिल्यावरची किंमत आहे त्या वस्तूची. सूट देण्याच्या अगोदरची जी किंमत आहे ती जुनी किंमत काढायला सांगितली. सूट दिल्यावरची किंमत म्हणजे ही नवीन किंमत आहे, म्हणजे आपल्याला नवीन किंमत माहीत आहे, म्हणून आपण इथं काय ठेवायचं, 3813 इथं ठेवायचं. जुनी किंमत माहीत आहे का आपल्याला, माहीत नाही. गुणिले किती, हे 93 भागिले 100. तर आता पहा, हे 100 इकडं गुणाकारमध्ये आहे, तिकडे जाऊन भागाकारमध्ये जाते, म्हणजेच 3813, 800 नाही सॉरी, इथं हे 3813 गुणिले काय होते 100 होते आणि भागिले काय होते मित्रांनो, हे गुणाकारमध्ये 93 असल्यामुळे भागिले 93 होते. गुणी बरोबर काय असते इथलं एक्सला एक्स. पहा हे डिव्हिजनमध्ये 100 आहे, तिकडे जाऊन इंटूमध्ये जाते आणि हे जे इंटूमध्ये 93 आहे हे जाऊन डिवाइडमध्ये जाते. तर पहा याला आपण काय करूया, डिवाइड करूया, 3नं कॅन्सल होते, 3 3 जा 9, 3 1 जा 3. तर इथं पहा 3 1 जा 3, इथं काय होते 3 2 जा 6, 3 2 जा 6 झालं, इथं 2 उरतात, 3 7 जा 21, त्याच्यानंतर 3 1 जा 3. म्हणजेच इथं काय उरलं पहा मित्रांनो, इथं उरलं आपल्याकडे, इथून लिहितो पहा मित्रांनो, इथं उरलं आपल्याकडे वर 1271 इंटू इथं आहे 100 डिवायडेड बाय किती आहे 31, मग इक्वल टू किती आहे एक्स आहे. आपण या 31नं ह्याला डिवाईड करूया. तर पहा इथं आपण डिव्हिजन करूया. पहा 31 डिवायडेड बाय 1271, तर 31 4 जा, तर पहा मित्रांनो 31 4 जा किती होते पहा, 31 4 जा होते, टेबल तुम्हाला पाठ पाहिजे, 124 होते. तर आपण ह्याचं सबट्रॅक्शन केलं तर इथं 3 उरतात, हे 0 0, हे खाली आपलं 1 येते, म्हणजे 31 1 जा 31, म्हणजेच डिव्हिजन किती आलं आपलं, डिव्हिजन आले नाही सॉरी 31 1 जा 31, डिव्हिजन आलं आहे 41. म्हणजेच इथं काय येते मित्रांनो, याला जर आपण ह्याला 1 जा तर याला होते, इथं कॅन्सल केलं होतं 4 आणि 1 जा, इथं डिव्हिजन केलं पहा मित्रांनो, म्हणजे वर काय उरलं आपलं 41 इंटू 100 is equal to किती होतं एक्स होतं. आणि हे जर 1 गेलंच आपलं, ह्याच्याने याला इंटू जर केल्या तर 400 हे 4100 रुपीज, म्हणजे एक्सची व्हॅल्यू किती आली आपल्याकडे? 4100 रुपीज, म्हणजे ऑप्शन नंबर 1 आलेला आहे. तर पहा, ह्या पद्धतीने मी इथं कॅल्क्युलेशन केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. काहीच नाही, हे सूत्र आहे माझ्याकडचं. जर तुम्हाला जर असे सूत्र पद्धतीनं क्वेश्चन सॉल्व करायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्यावर खूप सारे अशा ट्रिकनं शिकवलेले प्रश्न आहेत मित्रांनो. काहीच नाही, नवीन किंमत बरोबर जुनी किंमत गुणिले सूट दिल्यामुळं आपण 100मधून 7 मायनस करायचं, 7ची सूट असल्यामुळं भागिले 100 लिहायचं. तर आता हे समीकरण तयार झालं आपलं. जो नवीन किंमत आपल्याला माहीत होती 3813 बरोबर एक्स, म्हणजे जुनी किंमत माहीत नव्हती आपल्याला काढायची आहे. हे भागिले 13 93 आणि 100, हे 100 तिकडे जाऊन गुणाकारमध्ये जातो, म्हणजे त्याच्यासोबत इथं गुणाकारमध्ये आलेला आहे आणि हे 93 इकडे येऊन डिव्हिजनमध्ये जातं. 93ने जर याला कॅन्सल केलं आपण तर हे आलं 1271 आणि हे खाली 33 आलेलं आहे. मग याच्यानं जर आपण 1271 जर 31 जर डिवाईड केलो तर 41 आलेलं आहे डिव्हिजन, इथं डिव्हिजन केलेलं आहे. आणि 41 जर आपण 100ला इंटू केलं तर एक्सची व्हॅल्यू किती आली आपल्याकडे? 4100 आलेली आहे. अशा प्रकारे ऑप्शन नंबर 1 याचं बरोबर उत्तर आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया पुढचा प्रश्न. याच्यामध्ये पुढचा प्रश्न काय दिलेला आहे तर पहा मित्रांनो, हा खालीलपैकी परिमेय संख्या कोणती, म्हणजे रॅशनल नंबर. रॅशनल नंबर विचारलेला आहे. रॅशनल नंबर म्हणजे पहा मित्रांनो, असं नंबर की त्याच्यामध्ये पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये असतात. रॅशनल नंबर म्हणजेच काय, पी अपॉन क्यूच्या फॉर्ममध्ये असतात. परिमेय संख्या म्हणजेच पी भागिले क्यूच्या फॉर्ममध्ये असतात. जर इथं जर बघितलं आपण, हे दोनचं रूट बाहेर येते का रे? बाहेर येतच नाही. काही केलं तरी दोन रूटच्या बाहेर येत नाही. हा 2सुद्धा बाहेर येत नाही, हा 2सुद्धा बाहेर येत नाही. पण हा पहा, इथं क्यूब रूट आहे, म्हणजेच 3 क्यूब रूट 8 आहे इथं. म्हणजेच आपण ह्या 8ला 2 इंटू 2 इंटू 2 3 वेळा जर केलो क्यूब रूट असल्यामुळं तर काय येतो? 8 येतो. म्हणजेच इथं काय होतं मित्रांनो, पहा इथं आहे आपलं 2 इंटू, ह्याला जर असं आपण बाहेर काढलो क्यूब रूट तर बाहेर येतो मित्रांनो आपलं 2चं क्यूब आहे ते, म्हणजे त्याचं उत्तर 4 येते. 4च्या खाली काय नाही म्हणजे 1 लिहू शकतो आपण. म्हणजेच ही काय आहे आपली परिमेय संख्या आहे, म्हणजे हे रॅशनल नंबर आहे. तर आता पहा मित्रांनो, हा प्रश्न 77चा, हे खूप इंटरेस्टिंग प्रश्न आहे, हे खूप जणांना चुकू शकते पण खूप इझी पण प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, इथं काय दिलं आपल्याला, इथं दिलेलं आहे आपलं क्यूब रूट. वर सुरुवातीला क्यूब रूट आहे, खाली किती आहे? स्क्वेअर रूट आहे. पहिला आपण याचं स्क्वेअर रूट काढून घेऊया. तर स्क्वेअर रूट काय आहे मित्रांनो, पहा 0.117649 याचा स्क्वेअर रूट काढायचा आहे. तर ह्याचा स्क्वेअर रूट म्हणजे हे कशाचं स्क्वेअर आहे? स्क्वेअर रूट काढल्यानंतर आपल्याला परत एकदा क्यूब रूट काढायचं आहे. इथं पहा क्यूब रूट दिलेला आहे. तर हे जर बघितलं तुम्ही कॅल्क्युलेशन जर बघितलं तर हे कशाचं स्क्वेअर आहे, तर हा स्क्वेअर आहे मित्रांनो, हे 0.343 ह्याचा स्क्वेअर आहे. हा कशाचा स्क्वेअर आहे आपल्या 0.343चा जर स्क्वेअर केला तुम्ही तर हा येतो मित्रांनो, काय येतो 0.11764 हा येतो. आता हा आला म्हणजे ह्याचं उत्तर काय आलेलं आहे आपल्याला, ह्याचं उत्तर आलेलं आहे हा.
काय उत्तर आलेलं आहे? हे स्क्वेअर काढल्यानंतर तुम्हाला हे भेटते, म्हणून याचं स्क्वेअर रूट काय आहे? 0.343 आलेलं आहे. कळालं मित्रांनो? म्हणजेच समजा वर्गमुळामध्ये आपलं जर 25 असेल तर याचं स्क्वेअर रूट काय येतं? 5 येते ना. त्याच पद्धतीनं हे जे सर्व आहे स्क्वेअर रूटमध्ये हे कशाचा वर्ग आहे? हा वर्ग आहे 0.343चा वर्ग आहे. पहा, तुम्ही असं वर्ग जर करून बघितला तर याचं उत्तर तुम्हाला हेच भेटतं. मग आता आपलं उरलं का? आता हे एक स्क्वेअर रूट गायब झालेलं आहे, आपल्याला ह्याचं उत्तर हे भेटलं. तर आता ह्याचं क्यूब रूट काढायचं आहे आपल्याला. क्यूब रूट काढायचं आहे म्हणजे तर पहा इथे लिहितो मी त्याचं, हे बघा असं क्यूब रूट काढायचं आहे 0.343 ह्याचं आपल्याला क्यूब रूट. म्हणजेच आपण इथं कसं केलं होतं, 3चं क्यूब 8चं क्यूब रूट काढलं होतं, किती आलं होतं? 8चं क्यूब रूट 2 आलं होतं. त्याचप्रकारे हे कशाचं क्यूब आहे, हे कशाचं क्यूब आहे हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. 343 हे 7चं क्यूब आहे. कोणाचं आहे? 7चं. आणि ऑप्शनमध्ये कुठं आहे 7? 7 इथं आहे. इथं पॉईंट असल्यामुळं हे कशाचं असणार आहे क्यूब? 0.7. 0.7चं काय असणार आहे? क्यूब असणार आहे. त्याचं क्यूब रूट काय येतो? 0.7. म्हणजेच ऑप्शन नंबर 2 येतो मित्रांनो. मायनसमध्ये येऊ शकत नाही, प्लसमध्येच येतो. 0.7 ह्याचं उत्तर असणार आहे. आता पहा 78चं प्रश्न. 78चं प्रश्न खूप इझी आहे. तर इथं काय विचारलं मित्रांनो? X is a directly proportional to Y. हे डायरेक्टली प्रोपोर्शनल टू वाय म्हणजे काय असते? जर एक्सची किंमत वाढली, एक्सची किंमत वाढली तर वायसुद्धा काय होतो मित्रांनो? वाढतो. एक्स वाढला तर वायसुद्धा वाढते. आणि इथं काय विचारलं? Y is a inversely proportional to Z. म्हणजे जर समजा वायची किंमत वाढली तर एक्सची किंमत काय होणार आहे? कमी होणार आहे. एक्सची किंमत काय होणार आहे? कमी होणार आहे. तर आपला संबंध कोणामध्ये विचारलेला आहे? एक्स व झेडमध्ये कोणता संबंध आहे? एक्स व झेडमध्ये म्हणले. आता इथं जर बघितलं तर वाय आणि झेडमध्ये आहे, म्हणजे हे तर चुकलं. झेड आणि वायमध्ये आहे, हे तर चुकलंच. हे दोन तर कटले. आपलं विचारलं एक्स आणि झेडमध्ये. तर याचा संबंध काय येतो मित्रांनो? ह्याचा संबंध येतो ऑप्शन नंबर 3. तर कसं येतो पहा मित्रांनो, जर एक्स वाढला तर वायच वाढते. इथं पहा, एक्स वाढला तर वाय वाढते. इथं वाय वाढला तर एक्स कमी होऊ लागलं. म्हणजे याचा अर्थ असं होते की एक्स जर वाढला तर वाय बी काय, झेड बी काय होते? कमीच होते. वाय वाढला तर झेड कमी होऊ लागलं, पण वाय वाढला तर एक्स पण वाढू लागलं ना. म्हणजे त्याचं मिनिंग काय होतं चांगलं जर समजून घेतलं तर एक्स जर वाढला तर झेड काय झालं पाहिजे? कमी झालं पाहिजे. म्हणून ऑप्शन नंबर 3 ह्याचं उत्तर बरोबर आहे. तर याच्यानंतरचा प्रश्न पाहूया आपण. ह्याच्यानंतरचा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला? हा तळाचा व्यास 7 सेमी 7 सेमी व उंची 28 सेमी असलेल्या धातूची वृत्तचिती वितळून त्यापासून 2 मिलीमीटर व्यासाची तार तयार केली तर त्या तारेची लांबी किती? तर तिथं काय करायचं आहे मित्रांनो, एक आपल्याला काय दिलं, एक सिलेंडर दिला आहे, वृत्तचित्री एक सिलेंडर दिला आहे. त्या सिलेंडरचं जे डायमीटर आहे, इथं पहा इंग्लिशमधून वाचून दाखवतो तुम्हाला, व्यवस्थित समजतं इंग्लिशमध्ये. पहा, diameter of the base metallic cylinder is 7, height is equal to 28. It was melted to make a wire of a diameter 2 mm. Find the length of the wire.
तर आता याच्यामध्ये एक सिलेंडर आहे, त्या सिलेंडरचं डायमीटर दिलेलं आहे आपल्याला 7 सेंटीमीटर, हाईट दिलेलं आहे 28 सेंटीमीटर आणि त्या डायमीटरला आपल्याला मेल्ट करायचं आहे, वितळायचं आहे. वितळून त्याच्यापासून एक वायर तयार करायची आहे आणि त्या वायरची डायमीटर असणार आहे आपल्याला 2 mm आणि विचारलेलं आहे find the length of wire. तर आता याच्यामध्ये काय करायचं आहे मित्रांनो, जेव्हा तुम्ही ह्या मेटलचं व्हॅल्यूम काढणार आहात, ह्याचे मेटलचं काय, याचं याला मेल्ट करून काय बनवलं, वायर बनवलं ना, म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, ह्या सिलेंडरचं व्हॅल्यूम काढायचं आहे. सिलेंडरचं volume of cylinder is equal to volume of wire, हे दोन काय असणार आहेत, इक्वल होतात, कारण आपण ह्या सिलेंडरलाच मेल्ट करून वायर बनवू लागलो, म्हणजे ह्याचं व्हॅल्यूम काय असणार आहे, इक्वल असणार आहे. तर आता व्हॅल्यूम ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला काय असणार आहे आपल्याकडे, पाय आर स्क्वेअर एच. आणि व्हॅल्यूम ऑफ वायरची व्हॅल्यूम ऑफ वायरचं बी काय असणार आहे फॉर्म्युला, पाय आर स्क्वेअर. इथं एचच्या जागी काय असणार आहे आपल्याला, ते वायर असल्यामुळं आपल्याला लेंथ घ्यायचे आहे. काय घ्यायचे आपल्याला, लेंथ घ्यायचे आहे. त्याच्यासाठी आपण काय करायचं, इथं व्हॅल्यूम ऑफ सिलेंडरच्याकडे आपल्या पायची किंमत माहीत आहे, आपल्याकडे इथं डायमीटर दिल्यामुळं आपल्याला रेडियस माहीत आहे, हाईट तर इथं 28 दिलेलं आहे, याच्यामध्ये ठेवून टाकून ह्याचं कॅल्क्युलेशन करायचं, ह्याची व्हॅल्यू इथं ठेवायचं. याचं पहा, इथं डायमीटर दिल्यामुळे ह्याचं पण रेडियस आपल्याकडे 0.1 येतो, इथं आरचे 0.1चं स्क्वेअर करायचं आणि लेंथ माहीत नाही म्हणून आपण लेंथ काढायची आहे. हे सर्व कॅल्क्युलेशन मी इथं करून ठेवलेलं आहे मित्रांनो, याच्यामध्ये एका पेजवर मी हे सर्व कॅल्क्युलेशन करून ठेवलेलं आहे. तर पहा इथं काय केलं मी, सुरुवातीला डायमीटर का आलेलं आहे कोणाचं, सिलेंडरचं 7 दिलेलं आहे. 7ला जर आपण 2न डिवाईड केलं तर 3.5 रेडियस येते, हाईट किती आहे 28 आहे. मग व्हॅल्यूम ऑफ सिलेंडरचा फॉर्म्युला हा आहे. याचं जर सर्व कॅल्क्युलेशन जर तुम्ही केला तर इथं खाली आहे पहा मित्रांनो, ह्याचं सर्व जर कॅल्क्युलेशन केलं इथं volume of cylinder pi r square h, याचं जर कॅल्क्युलेशन केलं 1078 हा भेटते व्हॅल्यूम. हे व्हॅल्यूम कोणाच्या इक्वल असणार आहे आता, हे व्हॅल्यूम असणार आहे आपल्या सिलेंडरच्या. इथं लिहायचं तुम्हाला, हे पहा, हे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. याचं उत्तर येतो मित्रांनो हा किती, ऑप्शन नंबर 2. याचं उत्तर ऑप्शन नंबर 2 येतो. एवढं मोठं आहे पेज, मी आता सॉल्व केलेलं आहे. याला जर डिवाईड केलं तर ऑप्शन नंबर 2 येतो. हे स्क्रीनशॉट काढून घेऊन सुद्धा तुम्ही समजून घेऊ शकता. काहीच नाही, फक्त तुम्हाला हे दोन फॉर्म्युले कम्पेअर करून लेंथची व्हॅल्यू काढायची आहे. ह्याची व्हॅल्यू तर तुम्हाला मी आत्ताच काढून दिलेलं आहे. याची व्हॅल्यू काय येणार आहे आपल्याकडे 1078 is equal to pi, आणि इथं आरची व्हॅल्यू काय घ्यायची आपल्याला, इथं 2 mm दिल्यामुळं 2ला जर आपण 2ने डिवाईड, 2ला जर हाफ केलं तर 0.1 येते, म्हणजेच इथं काय येते 0.1, हे 0.1चं काय करायचं आपल्याला स्क्वेअर करायचं आहे आणि इथं इंटू लेंथला लेंथ, मग याचं स्क्वेअर करून तुम्हाला हे कम्पेअर करून काय करायचं आहे, एलची व्हॅल्यू काढायची आहे. आणि एलची व्हॅल्यू काय येते मित्रांनो, हे 343 एलची व्हॅल्यू येते. त्याच्यानंतर आपण पुढचा जो क्वेश्चन आहे आपला 81 to 90, हे क्वेश्चन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. जर तुम्हाला त्याचे उत्तर माहिती पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लगेच काही वेळानंतर मी पुढचा प्रश्न अपलोड करणार आहे. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.